या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. गुरुवारी पहाटे झालेल्या धुवाधार पावसामुळे अजूनही विडी घरकुलमधील समस्या सुटल्या नाहीत. अनेकांच्या घरात पावसाच्या पाण्यामुळे चिखल, कचरा, पालापाचोळा जमा झालाय. तसेच दुर्गंधी पसरल्यानं साथीच्या रोगाची भीती निर्माण झाली आहे. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास शहरवासियांना, विशेषतः विडी घरकुल हद्दवाढ भागातील नागरिकांची अक्षरशः झोप उडालेली होती. या घडलेल्या अभूतपूर्व पावसानं विडी घरकुलमधील एच ग्रुप व घरकुलच्या वरच्या भागात राहणाऱ्या रहिवाशांना घरातील संसारोपयोगी साहित्यासह प्रापंचिक साहित्य वाहून गेल्यानं तसेच पावसाच्या पाण्यात भिजल्यानं आर्थिक नुकसान सोसावं लागलं. या आर्थिकेची भरपाई आपण मदतीच्या माध्यमातून करू शकतो, पण काल पडलेल्या पावसात 7 ते 8 नागरिकांना सतर्क नागरिकांमुळे जीव वाचवण्यात यश मिळालं. त्यात घरकुलमध्ये प्रचंड पावसाच्या प्रवाहात सुदर्शन एरगुंटला अंदाजे 55 वर्ष वयाच्या इस्माला सामाजिक कार्यकर्ते रुपेश कुमार भोसले यांच्या प्रयत्नामुळे जीव वाचला. पाण्याच्या प्रवाहात वाहनांचं वाहत जाणारा सुदर्शन एरगुंटला याला पाण्याच्या प्रवाहात उतरून कॉलर पकडून ओढत ओढत बाहेर आणल्यानं जीव वाचलाय. पावसाचा प्रचंड प्रमाणात पाहून रुपेश कुमार भोसले यांनी आमदार विजयकुमार देशमुख, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना फोनवरून पहाटेच्या सुमारास माहिती दिली. त्यांच्याकडे मदतीची याचना केली, पण आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणाच त्यावेळी कामाला न आल्यानं रुपेश कुमार भोसले यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान या प्रचंड पडलेल्या पावसामुळे या भागातील नागरिकांना दुपारचं जेवण करता येत नसल्यानं सामाजिक बांधिलकी म्हणून या भागातील रहिवाशांसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्यानं व रुचिता मासन यांच्या मदतीनं महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. त्यांच्या या कामाबाबत नागरिकांच्यातून समाधान व्यक्त केलं जात आहे.
आता या ठिकाणी पावसामुळे पावसाचा इतका भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे घरकुलमध्ये की पावसाच्या पाण्यामुळे वरून पाणी वाहत येत असल्यामुळे लोंढा पाण्याचा या जी ग्रुपला पाणी इतकी कमरेपर्यंत गेलेलं आहे. लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. लोकांचं अनाज, पाणी, धान्य, कपडे सर्व वाहून जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या ठिकाणी एक व्यक्ती आपले तुळशांतीनगरमधून गाडीवर कामाला जात असताना त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही. ते स्वतः गाडीवर गाडी घेऊन वाहत खाली पर्यंत आले, जी ग्रुपपर्यंत, तुळशांतीनगरमधून जी ग्रुपपर्यंत. त्यांना काही ठिकाणी गाडी तर वाहून त्यांची गेली, पण हे पण ते वाहून जात होते, तरी त्यांना कॉलर धरून ओढून काढून पाण्यातून त्यांना आज या ठिकाणी आणलेलं आहे. त्यांचं नाव सुदर्शन यरगुंटला असं आहे. त्या व्यक्तींना आपण बाहेर काढून स्वतः त्यांना थांबू केलेलं आहे पाण्यातून आणि कमरेच्या वरपर्यंत पाणी चाललेलं आहे. पहाटे 3:30 वाजल्यापासून आयुक्त साहेबांना आणि उपायुक्त साहेबांना फोन करतोय आणि 4:30 वाजता आदरणीय आपले लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांना सुद्धा कॉल केले की आयुक्त साहेबांपेक्षा उत्तरचे आमदार तातडीने 4:30ला फोन उचलला पहिल्याच कॉलला आणि त्यांनी तातडीनं आयुक्त साहेबांना फोन केलं, उपायुक्तांना फोन केले आणि यंत्रणा कामाला लावली. तरीही या ठिकाणी पाण्याचा लोड इतका वाढलेला आहे. या ठिकाणी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. चेंबर ओव्हरफुल झालेले आहेत, नाले ओव्हरफुल झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी जोपर्यंत पावसाचं पाणी कमी होत नाही किंवा ही नाल्याला पाणी जात नाही, तोपर्यंत लोकांच्या घरात पाणी जाण्याची आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आयुक्त साहेबांनी, उपायुक्त साहेबांनी या ठिकाणी तातडीने लक्ष द्यावं. आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता, दाट शक्यता झालेली आहे. जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी कामाला लावण्याचं काम करावं. MSCBला सुद्धा फोन केलेला आहे. या ठिकाणी पाणी खूप वाहत आहे आणि लोकांचं या ठिकाणी वाहून जाण्याची संभवता जास्त झालेली आहे. वयस्कर लोकांना या ठिकाणी लोकांच्या बिल्डिंगमध्ये जे उंच घर आहेत त्यांच्या घरामध्ये स्थानबद्ध करण्याचं काम चालू आहे. लहान बाळं असतील तर लहान बाळांना पण त्या ठिकाणी दुसरीकडे शिफ्ट करण्याचं काम चालू आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की तातडीने त्यांनी याच्यावर उपाययोजना कराव्या.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.